प्रेम हा विषयच असा आहे ना, कितीही बोला कमी आहे. पण केव्हा? जेव्हा आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतोय ती व्यक्ती आपल्या सोबत आहे तेव्हा. जर का ती व्यक्ती आपल्याला काही कारणास्तव सोडून गेली तर मात्र प्रेम नको नको वाटतं, जीव द्यावा वाटतो, एवढं असह्य वेदना होतात, एवढी ताकद आहे या प्रेमामध्ये. म्हणून समोरची व्यक्ती आपल्याला सोडून गेली याचं कारण शोधा. कारण आपण समोरच्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतोय तर ती समोरची व्यक्ती पण आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी आहे का हे शोधा. कारण जर आपण त्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतोय, समोरची व्यक्ती आपल्याला चुना लावून जाते तर मात्र त्या प्रेमाला अर्थ राहत नाही. म्हणून आपण जितकं प्रेम करतोय तितकंच प्रेम समोरची व्यक्ती पण आपल्यावर करते का हे पाहणं गरजेचं आहे. नाहीतर असे कित्येक मित्रमैत्रिणी आहेत की जे प्रेम करतात, प्रेम सोडून गेलं की त्रास असह्य झाल्यानंतर आत्महत्या करतात, आईवडिलांचाही विचार करत नाहीत. म्हणून मित्रांनो सांगतोय, काल परवा आलेल्या प्रेमासाठी आत्महत्या वगैरे करणं सोडून द्या. कारण आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलाय, आपल्या आईवडिलांसाठी आपण जगा. ते काल परवा आलेलं होतं ते सोडूनच जाणार होतं, कारण ते प्रेम चुना लावणार होतं. म्हणून सांगतोय चुना.